चव बघितलीस तू?
हो, चव बघितली,
बस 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 बस.
कारण पटकन होईल.
एकदम.
कसला विचार करते?
नेहमीच जेवायला काय करायचं रात्री रोजचाच.
रोजचाच.
बघू, पण मटकी भिजवली आहे ना,
हां, काय करतोय राव तू?
हे चोर म्हणतोय ऑडिओ खाल्ले.
तोंडावरती हात पण फिरव.
हा.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे रोजचं इव्हिनिंगचं रुटीन सुरू झालंय आणि इव्हिनिंग झाली की सगळ्यात पहिला प्रश्न असतो की रात्री जेवायला काय करायचं. आमचं सुद्धा तेच आम्ही डिसाईड करतोय की काय करूया. मटकी भिजत घातली होती, सो बघूया मटकीची उसळ आणि पोळी असा प्लॅन करतोय.
बस तेवढंच कर आज, भात वगैरे नकोय मला.
भात आई ग, भात लावू
आईला विचारू.
हा दुपारचा भात.
झालाय ना, मग मटकीची उसळ पोळी आणि श्रीखंड चालेल ना?
हाय राहू.
हाय.
सकाळी अरे जिरा राईस झालाय ना, आत्ता नकोच आहे कोणाला.
हाय, मी पण आलो हाय करायला.
आला.
आलाच ना? हाय. डिनरचा मेनू तर आता फिक्स झालाय, मटकीची उसळ, गरम गरम पोळ्या आणि श्रीखंड. तसा डिनरला वेळ सुद्धा आहे आणि तोपर्यंत बाकीची कामं आपली सुरूच असतात. चहा वगैरे आमचा झालाय, सो आता त्याची सगळी भांडी आधी मी पटकन घासून घेते.
फायनली या ग्लासचं ओपनिंग केलेलं आहे अंकिताने.
येस,
आज कोकम सरबत केलं होतं, सो त्यातून प्यायलो आम्ही.
आज त्याच्या राहूचं म्हणणं होतं मला मला त्या नवीन काचेच्या ग्लासमधनंच दे, म्हणून खरं तर त्याचं ओपनिंग झालंय आज.
काय ठेवलंयस तू? हे काय आहे?
उडदाची डाळ भिजत घातली रे आणि खाली तांदूळ. उद्या इडली, सॅटरडे ना उद्या.
उद्या इडली करणार का?
हो, उद्या सॅटरडे आहे, सो पुष्करला सुट्टी असते, निवांत दिवस असतो.
क्या बात आहे.
मग म्हटलं चला इडलीचा प्लॅन करूया. त्यासाठी आता दुपारी मी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत घातले. माझं इकडचं सगळं रात्री आवरलं की छान ते मी आता दळून ठेवेन मिक्सरमधनं.
हे घेऊन येऊ का आतमध्ये?
आणलीस ना जरा इथे ठेवशील?
हां,
हे बघ इथे साईडला ठेव. हा ठेव तिथे. सामान सुद्धा महिन्याचं थोडंसं घरी आलंय. जे माझे ब्लॉग्स डेली बघतात त्यांना माहितीच असेल की अर्ध सामान आम्ही डीमार्टमधनं आणतो आणि अर्ध सामान आमचे जे ग्रोसरीवाले दादा आहेत ते आम्हाला घरी आणून देतात. तर त्यांनी आज ते आणून दिलंय, आता ते सुद्धा लावायचंय मला.
thank you. हे का मी सामान आणलं म्हणून का?
तू आता आलास ना.
अच्छा, म्हणून thank you so मच.
बाप.
काय करतोय तू माझी सेवा करतोय माझी?
सेवा.
Thank you.
सेवा किती सेवा केली म्हणे.
भांडी घासून झाली आहेत, आता जरा मस्त फ्रेश होणार आहे. त्याच्या आधी जरा कपड्यांच्या घड्या करते, कपडे जागच्या जागी ठेवून देते. आईने देवासमोर दिवा लावलाय ऑलरेडी. मी जरा छान फ्रेश होते, नमस्कार करते आणि बाकी पुढची कामं आहेतच. राहू, ए राहू, चला फ्रेश व्हायचंय, चल लवकर.
देवाला नमस्कार करून झालाय आणि आज आता आधी मी पहिले डिनरच्या तयारीला वळतेय. सो जसं मगाशी म्हटलं की मटकीची उसळ करणार आहे, त्याचीच तयारी मी आता आधी इथे करायला घेते. एवढी काही मटकी आम्हाला लागणार नाहीये, सो अर्धी डब्यात भरून ठेवते. छान मटकी भिजवलेली असली की कधीतरी मटकीचं सलाड करता येतं, जसं आपण कांदा टोमॅटो लिंबू पिळून करतो तसं कधीतरी मिसळ करता येईल. सो थोडीशी मटकी आत्तासाठी काढून घेते आणि बाकी सगळी डब्यात भरून ठेवते.
स्प्राउट्स ना?
हम्म, नाश्त्याला करता येईल ना.
हम्म.
एवढी मटकी मला वाटतं बास होईल का?
एक मिनिट हा.
हां, हे बघ, एक बटाटा घेऊ ना, चालेल ना?
थोडी कमी कर, चालेल. हो. हा, एवढ्याला एक टोमॅटो चालेल.
एक कांदा, एक टोमॅटो, एक बटाटा चालेल.
टोमॅटो आणि एक छोटा बटाटा घे.
सामान पण लावायचं आहे मला, पण आज जरा नंतर लावेन. स्वयंपाक सगळा बनवून झाला की करेल, म्हणजे कसं तयार असलं की कधीही जेवू शकतो. सो पहिले आज डिनरची तयारी.
या शीट्स खरंच छान छान राहिल्या ना?
मस्त राहिलंय बघ, आणि फ्रीज खराब पण होत नाही. अरे या नुसत्या पुसल्या ना तरी मेंटेन राहतं सगळं.
हा. हम्म.
त्यातला अजून एक सेट आणायला पाहिजे आपल्याला, म्हणजे सगळ्या.
हम्म. चांगलं सजेशन आलं होतं आपल्याला.
हा मस्त आले तर छान राहिलं. आपण कधी वापरल्या नव्हत्या ना, मस्त राहिलं.
हां.
आज उसळ मी याद करणार आहे छोट्या कुकरमध्ये.
याद करणार आहे?
हो, आज डायरेक्ट कुकरमधली उसळ.
अच्छा. कोणीतरी कमेंट केली होती ना?
हो, मला वाटतं, मला नाव नाही आठवत त्या ताईंचं, पण त्यांनी सांगितलेलं की अंकिता उसळ करून बघ छान लागते.
सावनी ताईंनी सांगितलं होतं.
हा बरोबर, त्यांनी सांगितलं माझ्याकडे पण सेम कुकर आहे, उसळी खूप छान होतात.
झाली का तयारी?
हो झाली. आज मी हे सगळं कांदा टोमॅटो बटाटा सगळं घालून छान मटकीची उसळ करणार आहे. एकीकडे मी कणिक सुद्धा भिजवायला घेतली आहे. या बटाट्यावर तर मला आठवण झाली, आत्ता काल काल मी मखानाची भेळ केलेली, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही डिनरला केला होता बटाट्याचा किस. त्याच्यावरनं नेहा गोखले ताईंनी मला एक कमेंट केली की अंकिता तू बटाटा कच्चा किसून घेतला होतास आणि बाकी सगळे जिन्नस त्यात ॲड केलेस तरी तो कच्चा राहिला नाही का? तर नाही, बटाटा छान दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित शिजवला झाकण ठेवून की अजिबात कच्चा राहत नाही.
आत घ्यायचा
हे काय करताय आत्ता?
प्राणायाम करतोय.
प्राणायाम शिकवते का आजी?
आणि एका नाकपुडीने सोडायचा.
उद्या सकाळी उठलास ना
आत्ता नसतो करायचा, सकाळी करायचा.
सकाळी त्याला
की
सकाळी करा
जस्ट
उद्या, हा उठल्यावर
उद्या.
मॉर्निंग
करायचा.
हे बघ,
करायचा पण.
हा
दूध प्यायच्या आधी.
हा,
हा
उठलं, फ्रेश व्हायचं, ब्रश वगैरे करायचा आणि
उठलं फ्रेश.
हे बघ, हे बघ, मी तुला दाखवतो.
छान बसून करायचं. हा दाखव
हा.
काय करतोय?
कसं करणार.
अच्छा, दाखवतोय का?
अगं बाई, असं
हे काय?
हा असं उठला सकाळी.
असं उलट.
अच्छा,
हा
अगं बाई,
एवढा ड्रामा.
उद्याचा उद्याचा प्री उद्याचा प्रिपरेशन.
ड्रामा. मग बसायचं.
बस, अरे कळलं आता आम्हाला.
ब्रश केला.
आणि मग प्राणायामचं दाखव ना कसं करा. आयुष्य.
अच्छा, असं होतं. उद्या उद्या सकाळी.
उद्या सकाळी करा. Very good.
बस.
Food processor हे सगळं प्लास्टिकचंच असतं.
कणिक भिजवायचं असतं ना फूड प्रोसेसर, ते पण मोस्टली असेच असतात, याच मटेरियलचे असतात ते पण.
हा.
भाजी पटकन फोडणीला टाकते. नॉर्मल जशी फोडणी आपण करतो तशी मी इथे केली आहे. आता कढीपत्ता ॲड केलाय, कांदा ॲड करते आणि टोमॅटो आधी छान परतून घेते. हे मालू मावशी अशी कुकरमधली मटकीची उसळ करते.
हो का?
हा, एकदा आपण गेलो होतो ना जेवायला तेव्हा तिने मला सांगितलं.
हा.
आता आई पण मला एक आठवण सांगत होती की मालू मावशी.
पण मग त्याच्यात फरसाण वगैरे टाकलं की ती मिसळ होईल मग.
हो, आपल्याकडे आहे शेव वगैरे, तुला तसं खायचं असेल तर तसं खा.
आलू भुजिया टाक त्याच्यात.
हा, आलू भुजिया टाकायची वरनं. कांदा टोमॅटो मी मस्त फ्राय करून घेतलाय. आता यात बटाटा ॲड करते.
अजून बारीक चिरला असतास तरी चाललं असतं वाटतं.
पण जरा मटकीच्या उसळीला फोडी जरा मोठ्या छान लागतात ना, नाही तर काचऱ्या होणार त्या. आणि आता मेन मटकी. आम्ही तिघंच आहोत जेवायला, त्याच्यामुळे थोडीशीच भाजी करतोय, कारण पप्पा गेले शूटला. थोडंसं लाल तिखट आणि मालवणी मसाला. मला आशाताई घारपुरे यांनी विचारलेलं, अंकिता तू सगळ्यात मालवणी मसाला ॲड करते का? तर जनरली ज्या ज्या भाज्या करते त्यात मी ऑलमोस्ट हा मालवणी मसाला वापरते. भरपूर कोथिंबीर आता मी ह्यात ॲड केली आहे.
टेस्ट आवडते हा सगळ्यांना मालवणी मसाला.
माल मालवणी मसाला मस्त लागतो. चवीनुसार मीठ आता मी यात ॲड केलं आहे आणि किंचित साखरेची ही कणी. आता हे सगळं छान मिक्स करून घेणार आहे आणि यात थोडंसं पाणी ॲड करून मस्त दोन शिट्ट्या देणार आहे की मटकीची उसळ तयार. आणि आता आता मी थोडंसं पाणी ॲड करते.
मस्त दिसतंय ना.
मस्त जरा वेगळी, नाही तर जनरली कशी आपली क कढईतली उसळ आणि कधीतरी मी गोडा मसाला टाकून करते. आज जरा सगळं कांदा टोमॅटो बटाटा अशी पण छान लागते.
चव बघितलीस तू?
हो, चव बघितली,
बस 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 बस.
कारण पटकन होईल ती दोन शिट्ट्यांमध्ये ना.
एकदम हां, परफेक्ट होईल.
भाजी आता एकीकडे मी इथे शिजायला लावली आहे. पटकन मी आता पोळ्या करायला घेते. तुला भूक लागली का? वाढू तुझं पहिले?
हा, वाढ वाढ वाढ.
ये.
आई, मला लास्ट दिलं तरी चालेल, लास्ट.
लास्ट कशाला, आमच्या सगळ्यांबरोबरच बस ना. झाल्या माझ्या पोळ्या पण, जेवायलाच बसूया.
तुम्ही बसाल ना तेव्हा बसतो मी.
हा मस्त.
झाली?
तुला आलू भुजिया टाकू ना?
हो. शिजली पण पूर्ण.
मस्त. तीन शिट्ट्या दिल्या फक्त.
श्रीखंड वाढू का आम्रखंड?
नको काय गोड.
मस्त डिनर झालंय आज आणि आज जरा लवकर जेवलो आम्ही, त्याच्यामुळे सगळं छान आवरून सुद्धा झालंय. आणि जसं म्हटलं की आता मला इडलीचं पीठ मी दुपारी भिजवून ठेवलं होतं, ते आता मला मिक्सरमधनं दळून घ्यायचंय.
हे काय आहे मग? सेम आहे का?
ते नाही, हे तांदूळ आहेत आणि ही उडदाची डाळ.
अच्छा, तांदूळ आहे.
या दोन्हीमधलं मी आता पाणी काढून घेतलंय. आधी तांदूळ फिरवून घेते आणि मग उडदाची डाळ. तांदूळ आता माझे सगळे दळून झालेत. आता मी उडदाची डाळ मिक्सरमधनं पटकन फिरवून घेते. थोडंसं पाणी आता ॲड करते. राहू विचारतोय मला, आत्ताच इडली बनवणार आहेस का?
आत्ता
<laughs> आता हे मी सगळं मस्त मिक्स करून घेणार आहे. झाकून ठेवते व्यवस्थित. सकाळी उठल्यावरती छान पीठ आंबेल. आणि असंच असतं, आत्ता मी डिनर केलं, सगळं सगळं आवरलं आणि लगेच आपलं आता उद्याला काय करायचं हे प्लॅनिंग सुरू होतंच. आता उद्याचं माझं एक काम झालेलं आहे की उद्या इडली करणार आहे. सो पीठ झालेलं आहे मस्त.
झाली का सगळी कामं?
झाली, सगळी झाली, ऑलमोस्ट डन.
एडिटिंग?
आता करायचं आहे ना, एडिटिंग आहे. <laughs>
चलो.
चलो.